नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. भिजवलेले हरभरे खाण्याचे खूप फायदे आहेत. तुम्ही बाजारातून हरभरा खरेदी करता, रात्री पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी रिकाम्या पोटी ते खा. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेलच की जे लोक खूप पातळ आहेत किंवा ज्यांना शरीराची ताकद वाढवायची आहे त्यांना याचा फारसा फायदा होत नाही. आता प्रश्न असा पडतो की असे का होते? मित्रांनो, वाग्भट ऋषींनी लिहिलेले आमचे जुने आणि प्रामाणिक आयुर्वेदिक पुस्तक अष्टांग हृदय असे म्हणते की भिजवलेले हरभरे खाण्याचा एक योग्य मार्ग आहे, पण तो मार्ग तुमच्या शरीराच्या प्रकारावर देखील अवलंबून असतो. म्हणजेच जर तुमच्याकडे वात प्रकृती किंवा कफ प्रकृती किंवा पित्त प्रकृती असेल तर सर्वप्रथम तुमच्यासाठी तुमची प्रकृती समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतरच तुम्ही भाजलेले हरभरे खावे किंवा भिजवलेले हरभरे खावे हे ठरवावे. आता पहा, तुम्ही हरभरे दोन प्रकारे खाऊ शकता. पहिला मार्ग म्हणजे भाजलेले हरभरे खाणे, दुसरा मार्ग म्हणजे हरभरा पाण्यात भिजवून खाणे. पण वेळ खूप महत्त्वाची आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी ते खाऊ शकता किंवा संध्याकाळी म्हणजे जेवणाच्या एक किंवा दीड तास आधी पोट रिकामे असताना ते खाऊ शकता. आता योग्य मार्ग काय आहे हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही अष्टांग हृदयात सांगितल्याप्रमाणे आणि मी जे सांगत आहे त्यानुसार सेवन करण्याची पद्धत पाळली तर तुम्हाला हरभरे खरे फायदे मिळतील. मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण हमी आणि पूर्ण खात्री देते की नव्वद टक्केपेक्षा जास्त लोकांना या महत्त्वाच्या गोष्टीची माहिती नाही. म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला पाहिजे. शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ लहान आहे, पण जर तुम्ही कोणताही मुद्दा चुकवला किंवा वगळला तर तुम्हाला भाजलेले चणे कोणी खावे आणि भिजवलेले चणे कोणी खाऊ नये याची योग्य पद्धत समजणार नाही. सकाळी कोणी खावे आणि संध्याकाळी कोणी खावे हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या लाईकने आम्हाला पैसे मिळत नाहीत, पण त्यामुळे आमची प्रेरणा खूप वाढते. जर तुम्हाला आमचे भाषण आवडले, आमचे व्हिडिओ लाईक करा, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून सर्व सूचना निवडायला विसरू नका. आता खरी गोष्ट सुरू करूया. मित्रांनो, जर तुम्हाला हात पाय गुडघे सांधे दुखत असतील किंवा तुम्हाला संधिवात असेल तर तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही चुकून भिजवलेले चणे खाऊ नये. का खाऊ नये? तर मी तुम्हाला हे वैज्ञानिक कारणाने सांगत आहे. जेव्हा आपल्या शरीरात वायू घटक म्हणजेच वात प्रकृती असंतुलित होते तेव्हा आपल्याला गुडघेदुखी, हातपाय जड होणे, सांधे सुजणे यांसारख्या समस्या उद्भवतात.
या सर्व समस्या वाढलेल्या वात दोषामुळे होतात. आता जर तुम्ही रात्री चणे पाण्यात भिजवून सकाळी सेवन केले तर त्यांची नैसर्गिक उष्णता निघून जाते आणि ते चणे थंड होतात. ज्या चण्याचे स्वरूप थंड झाले आहे ते तुमच्यासाठी हानिकारक असू शकतात. तुम्हाला माहिती असेलच की जर तुम्हाला संधिवात सारखी समस्या असेल तर डॉक्टरही थंड पदार्थ टाळण्याचा आणि हलक्या गरम पदार्थांचाच वापर करण्याचा सल्ला देतात. आता जेव्हा तुम्ही सकाळी भिजवलेले हरभरे खाता तेव्हा ते थंड असते, ज्यामुळे तुमच्या सांध्यातील वेदना वाढू शकतात. म्हणून जर तुम्हाला अशी कोणतीही आरोग्य समस्या असेल तर पाण्यात भिजवलेले हरभरे खाणे टाळा. आता प्रश्न असा आहे की मग काय खावे? तर मित्रांनो, तुम्ही भाजलेले हरभरे खावे. सकाळी तुम्ही रिकाम्या पोटी वीस ते तीस ग्रॅम भाजलेले हरभरे खाऊ शकता. तुम्हाला जेवढे आरामात खाऊ शकता तेवढे खा आणि तुम्हाला हवे असेल तर संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान तुम्ही ते नाश्ता म्हणून देखील खाऊ शकता. लक्षात ठेवा की त्यावेळी चहा पिऊ नका, त्याऐवजी भाजलेले हरभरे खा. हे केवळ आरोग्यासाठी चांगले नाहीत तर स्टॅमिना, ताकद वाढवतात आणि शरीरात ऊर्जा आणि चपळता देखील वाढवतात. मित्रांनो, आजच्या तरुणांनी त्यांची संपूर्ण दिनचर्या आणि आरोग्य बिघडवले आहे. रात्री उशिरापर्यंत जागणे, नंतर मोबाईल वापरणे आणि त्यावर सर्व प्रकारच्या चुकीच्या गोष्टी पाहणे, त्यामुळे ते बालपणातील काही खूप मोठ्या चुका करतात. मी कशाकडे इशारा करत आहे हे तुम्हाला समजलेच पाहिजे. मी येथे नावे घेऊ इच्छित नाही, परंतु मी कोणत्या चुकांबद्दल बोलत आहे हे तुम्हाला चांगले समजले असेल, जे विशेषतः पुरुष करतात. या सवयींचा परिणाम असा होतो की शरीर खूप कमकुवत होते, शारीरिक ऊर्जा कमी होते, कोणतेही काम करण्याची इच्छा होत नाही, शरीर थकलेले आणि आळशी वाटते आणि त्यामुळे व्यक्ती आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. म्हणून ज्या तरुणांना असे वाटते की त्यांच्या शक्ती आणि ऊर्जेची कमतरता आहे, त्यांनी या व्हिडिओमध्ये दिलेल्या गोष्टी गांभीर्याने ऐकल्या पाहिजेत. मित्रांनो, जर तुम्ही अजूनही तरुण असाल तर तुम्ही अजूनही तरुण आहात, शरीरात कोणतीही मोठी आरोग्य समस्या नाही, तर तुम्ही सकाळी उठून नियमितपणे रिकाम्या पोटी पाण्यात भिजवलेले चणे खावे. हे चणे खूप फायदेशीर आहेत, विशेषतः जेव्हा तुम्हाला तुमचे शरीर आतून मजबूत करायचे असते, स्टॅमिना वाढवायचा असतो आणि ऊर्जेची पातळी वाढवायची असते. चण्यामध्ये फायबर खूप चांगल्या प्रमाणात असते आणि प्रथिने देखील खूप चांगल्या प्रमाणात आढळतात. ती तुमचे शरीर मजबूत बनवण्यास खूप मदत करते. जर तुम्हाला तुमचे शरीर मजबूत आणि सक्रिय बनवायचे असेल तर सकाळी लवकर रिकाम्या पोटी भिजवलेले चणे खाण्यास सुरुवात करा.
ज्या लोकांना आरोग्याच्या गोष्ट कोणत्याही विशिष्ट समस्या नाहीत त्यांनी भाजलेले चणे खाण्याऐवजी भिजवलेले चणे खावे, कारण ते जलद काम करते. आणि जर तुम्हाला ताकद आणि सहनशक्ती लवकरच वाढवायची असेल तर आणखीन एक छोटीशी टीप लक्षात ठेवा. बाजारात मिळणाऱ्या गडद तपकिरी किंवा तांब्या रंगाच्या देशी गुळाला गूळ म्हणतात. जर तुम्ही ते या भिजवलेल्या चण्यामध्ये मिसळून खाल्ले तर त्याचा परिणाम आणखीन जलद दिसून येईल. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला मधुमेह, साखरेची समस्या, मधुमेह असेल तर तुम्ही गूळ अजिबात खाऊ नये, अन्यथा ते हानिकारक ठरू शकते. पण जर तुम्ही तरुण असाल, तुम्हाला कोणताही मोठा आजार नसेल, तुम्हाला कोणत्याही आरोग्याचा त्रास नसेल तर तुम्ही हरभरा आणि गूळ दोन्ही एकत्र कोणत्याही तणावाशिवाय खाऊ शकता. या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे शरीरात खूप लवकर पचतात आणि त्यातील पोषक घटक शरीराला ऊर्जा देण्यास जलद परिणाम करतात. आता पुढील मोठ्या फायद्याकडे वळूया. जर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबातील कोणाला उच्च रक्तदाबाची समस्या असेल, म्हणजेच रक्तदाब जास्त असेल, तर सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले हरभरा खाणे खूप फायदेशीर आहे. ते नैसर्गिकरित्या रक्तदाब संतुलित करण्यास मदत करते. आणि जर काही कारणास्तव तुम्ही सकाळी जेवू शकत नसाल तर तुम्ही संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान स्नॅक म्हणून भाजलेले हरभरा खाऊ शकता. म्हणजेच उच्च रक्तदाब असलेले लोक भिजवलेले आणि भाजलेले हरभरा दोन्ही प्रकारे खाऊ शकतात. मित्रांनो, यानंतर आणखीन एक सामान्य आरोग्य समस्या येते, ती म्हणजे उच्च कोलेस्ट्रॉल. जर तुमच्या घरात किंवा तुम्हाला स्वतःला कोलेस्ट्रॉलची समस्या असेल तर भिजवलेले हरभरे खाणे हा एक नैसर्गिक उपाय आहे जो शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करण्यासाठी खूप प्रभावी आहे. सकाळी रिकाम्या पोटी किंवा संध्याकाळी नाश्ता म्हणून खा, दोन्ही वेळा फायदेशीर असतात. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ते खाल तेव्हा रिकाम्या पोटी खा, तरच तुम्हाला त्याचा पूर्ण फायदा मिळेल. आता केस आणि डोळ्यांच्या आरोग्याबद्दल बोलूया. मित्रांनो, भिजवलेले हरभरे केवळ स्नायू किंवा ऊर्जेसाठीच नाही तर केसांसाठी देखील आश्चर्यकारक आहे. ते केसांच्या मुळांना मजबूत करते, केस गळणे कमी करते आणि केसांच्या वाढीस प्रोत्साहन देते आणि डोळ्यांसाठी देखील खूप चांगले आहे. जर तुम्हाला हवे असेल तर सकाळी भिजवलेल्या चण्यांसोबत थोडी साखर आणि चिमूटभर बडीशेप देखील खाऊ शकता. यामुळे दृष्टी सुधारण्यास मदत होते. आणि आता आपण त्वचेच्या आरोग्याबद्दल म्हणजेच तुमच्या त्वचेबद्दल आणि चेहऱ्याबद्दल बोलूया.
मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर नैसर्गिक चमक हवी असेल, त्वचा चमकदार दिसावी आणि आतून निरोगी वाटावी, तर तुम्ही संध्याकाळी नियमितपणे भिजवलेले चणे किंवा भाजलेले चणे खावे. ते त्वचेचा पोत सुधारते, त्वचा घट्ट ठेवते आणि तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक आणि चमक आणते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहिती तुम्हाला मिळत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.